तर अमित ठाकरेंसह सत्तर मनसैनिकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. एपीआय निलेश चव्हाण यांना धक्काबुक्की केल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल झालाय. शिवरायांच्या पुतळ्याचं प्रतीकात्मक उद्घाटन हे केलं होतं आणि हे अनावरण करणं अमित ठाकरेंच्या हस्ते हे अनावरण केलं गेलं होतं. या प्रकरणी सुद्धा गुन्हा दाखल झालाय. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी कविता लोखंडे आपल्या सोबत जोडल्यात. कविता, आता अमित ठाकरे आणि सत्तर मनसैनिकांवर गुन्हा दाखल झालाय, अधिक माहिती.
नक्कीच जगदीश, आज दुपारी अमित ठाकरे नवी मुंबई दौऱ्यावर होते. या दरम्यान नेरूळ येथे नेरूळ येथे पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये पुतळा बसवून गेले, चार महिने उलटून गेले, परंतु पडद्यामध्ये जे आहे हे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ठेवण्यात आला होता आणि त्याचमुळे जे आहे मनसे मनसेने पुन्हा एकदा आक्रमक रूप आपल्याला पाहायला भेटलं आणि मनसे नेते अमित ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे या पुतळ्याचे पडदे वगैरे काढत ह्या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. त्याच त्याच दरम्यान जे आहे नेरूळ पोलीस स्टेशनचे एपीआय नितीन शिरसाट यांना धक्काबुक्की देखील करण्यात आली आणि आता त्या मनसे कार्यकर्ते त्याचबरोबर पदाधिकारी एकूण मिळून सत्तर जणांवरती जे आहे ते गुन्हे दाखल करण्यात आहे आले आहेत. मुख्य म्हणजे अमित ठाकरे हे जे आहे मनसेचे नेते म्हणून प्रसिद्ध आहे आणि आज त्यांनी वक्तव्य देखील केलं होतं की जर राजकीय कारकिर्दीमध्ये पहिली केस जर मला महाराजांवरून होणार असेल तर त्यासाठी देखील मी तयार आहे.
ठीक आहे,
आणि आता जे आहे ते नवी मुंबईतील नेरूळमध्ये जे आहे ते मनसे नेते अमित ठाकरे यांच्यासह सत्तर जणांवरती जे आहे ते गुन्हे दाखल झालेले आपल्याला पाहायला भेटतात.
धन्यवाद कविता दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.